श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहित आहे का की ज्या वेळेला आपण एखादा उपवास पकडतो त्यावेळेला आपल्या भगवंताला उपवास असतो का, स्वामीला उपवास असतो का? कारण बघा, आपल्याला उपवास असतो ना, तर आपण देवाला पण उपवास धरायला लावतो आणि देवासाठी वेगळा काही नैवेद्य करत नाही. आपण जे केलं ते देवाला अर्पण करत असतो. हे योग्य आहे, कारण आपण आपल्या घरात जे करसाल ते आपल्याला स्वामींना अर्पण करायचं आहे, देवांना अर्पण करायचं आहे, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे एवढं इथपर्यंत बरोबर आहे. पण तुम्हाला एक सांगायचं म्हणजे देवांना कधीही उपवास नसतो. आपण देवांचा, देवी देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण उपवास धरत असतो. आपल्या शरीरासाठी आपण उपवास पकडत असतो आणि त्याबरोबर आपण देवांना पण उपाशी ठेवत असतो. यामुळे काय होत असतं बघा की आपल्याला बघा देवाला उपाशी ठेव, आता बघा आपलं एक भावना असते की आपण देवाला नैवेद्य अर्पण केला म्हणजे आपले देव आपल्याकडे जेवण केलं, आपल्या देवांना आपण जेवू घातलं, आपण देवांना 5 घास खाऊ घातले. ज्या वेळेला आपण ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् म्हणतो आणि ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणत आपण काय करत असतो, 5 घास आपल्या हाताने देवाला खाऊ घालत असतो. मग आपल्याला भावना असते ना मनामध्ये की आपण जे 5 घास देवाला खाऊ घालत आहोत तो देव ते घास खात आहे. पण कसं असतं बघा, मग आपल्याला उपवास आहे म्हणून आपण देवांना काय करतो, उपवासाचाच नैवेद्य दाखवतो. पण असं आपल्याला अजिबात करायचं नाही, कारण जरी आपल्याला उपवास असला तरीही देवी देवतांना उपवास नसतो. देवी देवतांना आपलं रोजचं जे आपण जेवण बनवतो तोच आपल्याला दाखवायचं असतं. बघा, असं आता आपल्याकडे जे केलं ते स्वामींना आपल्याला दाखवायचं असतं. ज्यांच्या घरात स्वामी महाराजांचे आपण सेवेकरी आहेत तर स्वामी महाराजांच्या बऱ्याच सेवेकऱ्याला माहित आहे की स्वामी महाराजांना एकादशीच्या दिवशी सुद्धा नैवेद्य चालतो, कारण फक्त स्वामीला एकच उपवास असतो तो म्हणजे दत्त जयंतीचा. आणि त्यावेळेला आपल्याला स्वामींना फक्त आपण फराळाचाच नैवेद्य, जो आपण उपवासाचे पदार्थ करतो त्याचाच नैवेद्य स्वामीला दाखवत असतो. पण अन्यथा स्वामींना वर्षभर आपण आपल्या घरात नैवेद्यच दाखवायला पाहिजे. आता कसं असतं की हा घरातील एका माणसाला उपवास आहे पण बाकीच्यांना नाही ना. आता असं मी म्हणते नाही, मला सोमवार आहे, मला एकादशी आहे एका स्त्रीला, आणि त्याप्रमाणेच मग एका स्त्रीला जेव्हा उपवास असतो त्यावेळेला देवी देवतांना उपवास असतो. बघा कसं असतं की हा मला उपवास आहे म्हणजे मग मी देवांना नैवेद्य कसं दाखवणार? काही हरकत नाही, तुम्हाला जरी उपवास असेल तरीही आपण देवी देवतांना नैवेद्य दाखवायचा. आपल्या घरातल्यासाठी जे कराल आपण ते नैवेद्य दाखवायचा असतो. फक्त नैवेद्य कधी चालत नसतो, तर आपल्याला महाराजांना नैवेद्य दाखवायचा म्हणला तर दत्त जयंतीच्या दिवशी आपण स्वामींना उपवास असतो म्हणूनच नैवेद्य दाखवायचा नसतो. पण दररोज डेली आपण आपल्या घरात समजा आता कसं आहे की आमच्याकडे सर्वजण एकादशी धरतात, मग आम्ही काय करायचं, हा मग तुमच्याकडे सर्वजण एकादशी धरतात ना, मग तुमच्याकडे जे पदार्थ केले ते तो आपण स्वामींना देवांना दाखवायचे, हे ठीक आहे. पण ज्या वेळेला तुम्ही एकट्याच उपवास पकडता, बाकीच्यांना तुम्ही तुमच्या घरी स्वयंपाक करता, बाकीचे तुमच्या घरचे जेवतात, तुम्ही उपवास पकडलेला आहे एकादशी आणि तरीही देव काय आहेत आपले उपवाशीच राहिलेले आहेत. हे बरोबर वाटेल का बरं? कारण बघा, देवी देवतांना उपवास मुळात नसतोच, त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला उपवास पकडायचा असतो. पण एक भावना अशी निर्माण झालेली आहे की उपवास आहे आज आणि देवांना आपल्याला नैवेद्य दाखवायचे नाही. आता सोमवार आहे तर सोमवारला महादेवाला 12च्या नंतरच आम्हाला नैवेद्य दाखवायला चालतो. का चालतो 12च्या नंतर? कारण तुला हाताने दाखवायचा ना, म्हणजे ज्याला उपवास आहे त्याला 12 पर्यंत काही वस्तू खायला चालत नाही. मग नैवेद्य दाखवताना आपली भावना त्या नैवेद्यात त्या पदार्थात उतरलेली असते की उपवास आहे आणि आपल्याला 12च्या नंतर सोडायचा असतो दुपारच्या, म्हणून आपल्याला नैवेद्य महादेवाला 12च्या नंतर दाखवायचा असतो. पण देवाला उपवास नसतो, सोमवारच आहे आणि महादेवालाच उपवास बरं कसा पकडायला लागायचा? कारण सोमवार हा महादेवाचा वार, मंगळवार हा देवीचा वार आणि त्यांना कसं उपाशी ठेवायचं? त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे ना आपल्याला, आपले कामं पूर्ण करून घेण्यासाठी. मग आपण काय करायचं की देवी देवतांना खरंच नैवेद्य अर्पण करायचा आणि आपल्याला जे आपल्याकडे केलं ते करायचं. तुम्हाला जरी उपवास असेल तर. मग असं नाही की आमच्या सर्वांना उपवास आहे मग आम्ही त्यांच्यासाठी बनवून आम्ही त्यांना नैवेद्य दाखवा का, अशीही काहीच गरज नाही. पण तुमच्या घरात एका माणसाला उपवास असेल आणि बाकीचे जर जेवण करत असाल तर खरंच देवांना उपवासी ठेवू नका. आपण खूप मोठी चूक करत आहोत. देवी देवतांना उपवास मुळात नसतो, उपवास हा आपल्याला असतो त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी. आणि एवढी चूक बघा बरेच जण करतात, तुमच्यापासून माझ्यापर्यंत अशा चुका होत असतात. जोपर्यंत आपल्याला माहित नसतं तोपर्यंत आपल्या हातून ह्या चुका होत असतात आणि ह्या चुका आपल्याला खूप मोठा आपल्या जीवनावर परिणाम करत असतात. कारण बघा, छोटी जरी चूक असेल आणि आपण आता कसं असतं देवाला आपण असं नाही की देव आता आपल्याला, आता बरेच जण असं म्हणतात की देव काही बघत नाही, आपल्या मनातली श्रद्धा बघतो. हा, बघतो ना, देव आपल्या मनातली श्रद्धाच बघतो, आपल्या मनातली भक्तीच बघतो, आपल्या मनातला विश्वासच देव बघतो. पण एक गोष्ट सांगायची म्हणजे मग तुम्ही विश्वास आहे ना तुमच्यावर, म्हणून आपल्या घरात देवघर आहे ना, आपल्या देवघराच्या कोपऱ्यात किती पवित्र वाटतं, किती आपल्याला शांत वाटतं, किती तिथली ऊर्जा ही आपल्याला पॉझिटिव्ह वाटते. आपल्याला तिथे बसल्याच्या नंतर आपण सर्व काही विसरत असतो का वाटतो? कारण तिथं आपला विश्वास आहे, तिथं आपली भक्ती आहे, तिथे आपला श्रद्धा आहे, तिथे आपण साक्षात आपल्या घरात देव बसलेले आहेत अशी आपण भावना करत असतो. मग त्यावेळेला त्यांच्या नैवेद्याचा सुद्धा तसाच भावनेने आपल्याला विचार करायचा असतो, बाकी काहीही नाही. कारण देव तर फक्त भक्तीचा भुकेला आहे, त्याला फक्त श्रद्धा आणि भक्ती पाहिजे. तुम्ही जे दिलं ते अर्पण करत असतो, तो जे दिलं ते देव आपला खात असतो. पण ज्या वेळेला आपल्याला काही गोष्टी माहीत असतात तरीही आपण चूक करायची नसते. माहीत असलेल्या गोष्टी आपण माहीत करून घेऊनच झाल्याच्या नंतर आपण त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करायचा असतो, त्याप्रमाणे आपल्या चुका टाळायच्या असतात. मग त्या चुका पूजेच्या असो का त्या चुका आपल्या जीवनातल्या कुठल्याही असो, कारण त्याचा परिणाम आपल्या सर्व जीवनशैलीवर होत असतो. आणि एका महिलेने जर देवी देवता, आता बघा प्रत्येकाच्या घरी महिला कसं असतं की महिला जास्त सेवेकरी असतात, महिला जास्त भक्ती करतात, पूजा करतात. 90% लोकांच्या घरी महिला जास्त सेवा, पूजा, आराधना करतात आणि त्यांचा ठाम आपल्या देवी देवतावर विश्वास असतो. मग महिलांची जर एखादी अशी चूक तर आपल्या सर्व घराला त्याचे परिणाम भोगावे लागत असतात. असं नाही की मग देवी देवता आपल्यावर नैवेद्य का दाखवलं म्हणून कोपतात, अशी कुठलीही भावना नाही. पण मनातून, श्रद्धेतून, तळमळीनं जो नैवेद्य आपण दाखवतो तो देवाला देव भक्षण करतो म्हणूनच दाखवत असतो ना, म्हणून तशी आपल्याला भावना ठेवायची आहे आणि देवी देवतांना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. ज्या वेळेला आपण देवी देवतांना कुठल्याही प्रकारे एखादं फुल वाहून आपण त्यांना प्रसन्न करतो, आपण एखादा हळदी कुंकू अक्षदा वाहून प्रसन्न करतो किंवा आपण त्यांना धूप दीप दाखवून प्रसन्न करतो, त्याचप्रमाणे नैवेद्याचाही तसाच विचार आपण करतो की माझ्या हातचा नैवेद्य देव खात आहे बघा. संत नामदेवाचा हातचा नैवेद्य देवानी खाल्ला होता हे आपल्या सर्वांनाच माहित आहे. देव देव आणि संत आणि आपल्यात पण तेच हृदय आहे, तीच भक्ती आहे, तीच श्रद्धा आहे, तोच विश्वास आहे. पण वेळ कुठेतरी कमी पडत आहे, आपला विश्वास कुठेतरी डगमगत आहे. तेवढी श्रद्धा, तेवढी भक्ती, तेवढा विश्वास त्यावेळी पुरता तिथेच ठाम राहत नाही, आपलं मन भटकत राहतं. आणि ज्या वेळेला मन भटकत राहतं तर तेच विषय आपल्या डोक्यात चालू असतात आणि आपण जरी देवासमोर बसलेलो असलो तरी, म्हणून आपल्याला काही काही वेळेला त्याचे परिणाम आपल्यावर होत असतात. म्हणून ही काळजी आपल्याला आपल्या घरात घ्यायची आहे. आपल्याला जरी उपवास असला तरी देवी देवतांना नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामीचरणी म्हणजे आता सेवा म्हणजे कसं असतं की आपण स्वामीविषयी, देवाविषयी जर एखादी गोष्ट आता मी तुम्हाला आता मी सांगायला अशी भावना नाही, माझ्याकडून स्वामींनी मला तुमच्यापर्यंत ही सेवा पोहोचायला म्हणजे भाग पाडले की अरे चल तुला आज मनात आला की तुला ही सेवा आपल्या सेवेकऱ्यापर्यंत पोहोचायची आहे. म्हणून आपली काय म्हणायचं की जे स्वामीविषयी, जे देवाविषयी तुमच्यापर्यंत पोहोचलं, मी सांगितलं तुमच्यापर्यंत पोहोचलं, ते तुम्ही ऐकलं म्हणजे ती एक सेवा झालेली आहे आणि ती सेवा आपल्याला स्वामीचरणी अर्पण करायची आहे. म्हणून झालेली सेवा श्री स्वामीचरणी अर्पण करूया आणि आजच्या एवढे इथेच थांबूया. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.